भंडारा जिल्ह्यातल्या पावसाच्या तडाख्यानं गोसेखुर्द धरणाची दारं आता उघडण्यात आलेत. याचा फटका Gadchiroli जिल्ह्यातल्या गावांना बसलाय. धरणाचे 27 दार हे 1.5 मीटरनं तर 6 दरवाजे 1 मीटरनं उघडण्यात आले. त्यामुळे वैनगंगा नदीमध्ये 3.50 लक्ष क्युसेक एवढा प्रचंड विसर्ग होतो. वैनगंगा नदीने पात्र सोडल्यानं उपनदी असलेल्या पाल नदीच्या पुराचं पाणी Gadchiroli आणि आरमोरी मार्गावर पसरले. परिणामी या मार्गावरची वाहतूक आता ठप्प झाली. भामरागड तालुक्यात सुद्धा पर्लकोटा नदीचं पाणी शिरल्यानं सखल भागातल्या 250 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. तर याच भागातल्या कर्जेली इथल्या 28 नागरिकांची पुरातून सुटका करण्यात आली. प्रशासनाची सर्वाधिक नजर सध्या देसाईगंज तालुक्यातल्या सावंगी गावाकडे आहे. या गावाला वैनगंगा नदीच्या पुरानं वेढले असून नागरिक सध्या सतर्क झाले. आशिष अंबाडे आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. आशिष, खरं तर गोसेखुर्द धरणाचे दरवाजे सध्या उघडण्यात आल्याची माहिती आहे. विसर्ग कशा पद्धतीने सुरू आहे आणि सध्या प्रशासनाकडून काय काळजी घेतली जाते?
मुख्यत्वे जे गोसेखुर्द धरण आहे त्याच्यातला जो मोठा विसर्ग आहे त्याचा फटका हा सरळ सरळ Gadchiroli जिल्ह्याला नेहमीच बसतो. सध्या देसाईगंज, आरमोरी, Gadchiroli आणि खालच्या भागात असलेल्या भामरागड या तालुक्यांना याचा मोठा फटका बसतो आहे. देसाईगंज तालुक्यामध्ये एक मांगली नावाचं जे गाव आहे सावंगी, या सावंगी गावाला पुराच्या पाण्याने वेढलं आहे. सध्या तरी या गावामध्ये पाणी शिरलेलं नाहीये, मात्र विसर्ग असा सुरू राहिला आणि पाण्याचा दाब असाच राहिला तर या गावाला फटका बसू शकतो. दुसरीकडे भामरागड हे जे शहर आहे तिथे पाऊस नाही, मात्र पर्लकोटा नदीचं जे पाणी आहे बॅकवॉटर ते शहरामध्ये शिरत आहे आणि त्याच्यामुळे साधारण 250 लोकांना हलवलं आहे आणि कर्जेल इथल्या 80 लोकांना हलवलं आहे. काही ठिकाणी बोटीच्या सहाय्यानं रेस्क्यू ऑपरेशन वेगात सुरू आहे आणि प्रशासनाचं मात्र या सर्वांवर लक्ष आहे.
नक्कीच प्रशासनाकडून सध्या मदत कार्य केले जाते, मात्र नागरिकांनी सुद्धा आता सतर्क राहावं हेच आवाहन आपण सुद्धा करूयात. धन्यवाद आशिष या सगळ्या माहितीसाठी.
Zee 24 taas.